नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज मी तुमच्यासाठी MPSC आयोगाचं 10 डिसेंबर 2024 रोजी आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. MPSC आयोगाचं महाराष्ट्र विद्युत व यांत्रिकी अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा 2022च्या प्रतीक्षा यादीच्या निकालाबाबतचं MPSC आयोगाचं आलेलं हे अपडेट आहे. जाहिरात क्रमांक 87/2022, दिनांक 30/9/2022, क्रमांक 14/2023 आणि 2/3/2023, आयोगाचे समक्रमांकाचे दिनांक 10 ऑक्टोबर 2023 रोजीचे प्रसिद्धीपत्रक. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची जे म्हणजे MPSC आयोगाची महाराष्ट्र विद्युत व यांत्रिकी अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा 2022चा अंतिम निकाल दिनांक 10 ऑक्टोबर 2023 रोजी आयोगाच्या संकेतस्थळा म्हणजे mpsc.government.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने शासनाकडे शिफारस करण्यात आल्या होत्या. त्यानंतर सदर परीक्षेचे अंतिम निकालानुसार प्रतीक्षा यादीतून उमेदवार उपलब्ध करून देण्याची शासनाने मागणी केली आहे. त्यानुसार अर्जातील दाव्याच्या अनुषंगाने पदासाठीची पात्रता तपासण्याच्या अटीच्या अधीन राहून प्रतीक्षा यादीतून गुणवत्तेनुसार उमेदवाराच्या शिफारसी शासनाकडे करण्यात येत आहेत. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण MPSC आयोगाचं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला हा अपडेटेड व्हिडिओ होता. तर त्याच्यानुसार प्रतीक्षा यादीतील शिफारसपात्र ठरलेल्या उमेदवाराचा निकाल जो आहे mpsc.government.in म्हणजे www.mpsc.government.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आला आहे. प्रस्तुत परीक्षेचा निकाल आरक्षणाच्या, समांतर आरक्षणाच्या व इतर मुद्द्यासंदर्भात विविध न्यायालयात महान्यायाधिकरणात दाखल करण्यात आलेल्या याचिका न्यायिक प्रकरणातील अंतिम न्याय निर्णयाच्या अधीन राहून प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर त्याच्या संदर्भातला आजचा हा अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. जे विद्यार्थी MPSC आयोगाची महाराष्ट्र विद्युत व यांत्रिकी अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा 2022 हा पेपर दिला होता आणि फायनल लिस्टमध्ये त्यांचं नाव आहे की नाही ते चेक करण्यासाठी तुम्हाला MPSC आयोगाची ऑफिशियल वेबसाईट व्हिजिट करायची आहे किंवा आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे, तिथून तुम्ही चेकआउट करा. ही माहिती आवडली असेल तर लाईक करून जायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद.